तर नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल mr. समीर नलावडे सहर्ष स्वागत करतो. आणि मी आज चाललो आहे आपल्या सिंधुदुर्ग नगरी म्हणजे orose_railway_station इथे चाललो आहे. तर आता तुम्हाला समजलंच असेल की इथे म्हणजे ओरोस जे रेल्वे स्टेशन आणि ओरोसबरोबर कुडाळ, कणकवली आणि सावंतवाडी ही जी रेल्वे स्टेशन होती ह्यांची कामं चालू होती. तर ती कामं पूर्ण झालेली आहेत थोडक्यात आणि त्याचं उद्घाटन म्हणजे आजच्या दिवशी आहे. उद्घाटन करण्यात म्हणजे जी कामं केली त्याच्याबद्दल ते उद्घाटन कार्यक्रम वगैरे होणार आहे. तर मी आज चाललो आहे तिथे, तर चला दाखवतो. मी आत्ता तर ओरोसला चाललो आहे, मग पुढचा प्लॅन काय नाही आहे. जर ट्रेन असेल तर मी तिकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया भेटते काय आपल्याला. जर ठरलंच तर जाणार, नाहीतर मग नाही. पण ओरोसला जातो मी. तर चला तुम्हाला दाखवतो ओरोसचं रेल्वे स्टेशन आणि तिथलं जे म्हणजे कशा प्रकारे गार्डन वगैरे मस्त मस्तपैकी केलेलं आहे सुंदरपैकी. तर चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मी आता चाललो आहे आपल्या ओरोस सिंधुदुर्ग नगरी स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. तर बघूया आता तिथे जाऊन कशा प्रकारे आपल्या सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनची डेव्हलपमेंट आहे, डेव्हलपिंग केलेले आहे ते. हा माझ्या घराकडून बाहेर पडणार आपल्या म्हणजे रानबांबुळी तिठावरती इथे आपल्याला तिथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे ओरोसला जायला. तर तिथे बाहेर पडणारा हा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. आता म्हणजे हा मला वाटतं 2-3 वर्ष झाली आहेत रस्ता गेल्यावर. थोडीशी अवस्था थोडीशी बिघडलेली आहे आणि हा पुढच्या वर्षात तर मला वाटतं काहीच शिल्लक राहणार नाही, हे सर्व गेलेलं आहे रस्त्यावरती, बघू शकता तुम्ही.
हे बघा खड्डे बघा, केवढे खड्डे आहेत बघा. आणि तर आता तर बघा तळा, आमच्या कोकणात जास्त करून ना अशी डबकी तुंबली का त्याका तळा म्हणतात, तळा. मग ही तळी फुगवल्यानी आहेत आमच्या रस्त्यांवर. बाहेर पडसता कधी एवढं कंटाळा येता ना रस्त्यान की काय सांगायचा. तर ह्यो जो रस्ता तुम्ही बघा, हे बघा, हे शेटकेवाडी ब्राह्मणवाडी रस्ता जिथे एकत्र झालाय तिथलं दृश्य होतं. हा समोर आहे आपला कसाल मालवण हायवे. तर आता आपण चाललोय ते मालवण साईडला आणि समोर आहे रानबांबुळी पिठा, तिथून आपण लेफ्ट घेणार आहोत. आवाज मला वाटतं ऐकू येणार नाही, कारण बघितलात काय समोरचे सीन बघत राहा गाडीवाल्यांचे. तर इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे आणि जायचं आहे थेट आपल्या ओरोस सिंधुदुर्ग नगरी स्टेशनला. मी लेटच आलो आहे. मला बरेच जण बोलत होते की लवकर ये लवकर ये. हे बघा कुठून गाडी आणि कुठून काय, लक्षच नाही. <laughs> जिंदगी सस्ती हो गई है. <laughs> बघितलात काय, असे सीन बघायला भेटतात जेव्हा आम्ही म्हणजे कॅमेरामॅन जे असतात आमच्यासारखे ब्लॉगर, ते जेव्हा शूट करतात त्यावेळी असे चांगले चांगले सीन म्हणजे भयानक सीन <laughs> तुम्हाला बघायला भेटतात कधी कधी. तर हे बघा पावसात तुम्हाला सांगतो अशा प्रकारे हे कुत्रे जे असतात हे रस्त्यावर फिरत असतात आणि यांच्यापासून सगळ्यात जास्त सावधानगिरी बाळगण्याची गरज आहे मित्रांनो, कारण ते कुत्र्यांचा कधीही भरोसा नसतो, ते कधीही पलटतात आणि तुम्हाला मोठं नुकसान होण्याची त्यांच्यापासून शक्यता आहे. फोर व्हीलर वगैरे तर अक्षरशः चकाचूर होतो. आणि हा बघा, हा आपला जो आहे हा ओरोस सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनचा रोड आहे. आणि हे बघा मस्त अशा प्रकारे हे केलंय, गार्डन वगैरे दाखवण्याचा म्हणजे हे बनवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे कुंड्याच ठेवल्यात या साईडला आणि या साईडला झाडं लावलेली आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे कुंड्या ठेवलेल्या आहेत कारण त्यांना काहीतरी एक पाथ म्हणजे चालण्यासाठी मार्ग द्यायचा होता, दाखवायचा होता, त्यासाठी इकडे कुंड्या ठेवल्या आहेत, गार्डन केलं नाही.
तर आता आपण चाललोय ते थेट जाणार आहोत. ते बघा समोर तुम्हाला दिसतच असेल ओरोसचं आपलं सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन. तर बाहेरचा लुक तुम्हाला आता दिसेलच थोड्याच वेळात. आणि सकाळपासून पावसाने एवढी जाम हजेरी लावली होती ना की यायलाच भेटत नव्हतं. म्हटलं हा जो सीन आहे हा मला दाखवायला भेटला नसता, त्यामुळे मी गाडी बाहेर काढलीच नाही. म्हटलं जाऊया संध्याकाळी जाऊया, उद्घाटन वगैरे होऊन काय ते जाऊन दे. तर बघू शकता आपण सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत आणि काय सुंदर नजारा दिसतोय बघा. तर पहिल्यांदा तर मी गाडी पार्क करतो. गाडी पार्किंग बघूया. चार चाकी इथे आहे बघा, दुचाकी पार्किंग, चार चाकी पार्किंग, अशा प्रकारे इथे पार्किंग केलेले आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे बघा हे गार्डन वगैरे किती मस्त केलंय बघा. तर इथे रिक्षा वगैरे इथे लागतात, हे बघा बाहेर डायरेक्ट समोरच. तर हे बघा आलोच, दाखवतो तुम्हाला. हे बघा गाडी लावूया आधी पार्किंगला. तर मित्रांनो आलो आपल्या सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनला. आणि मेन म्हणजे सांगायचं म्हणजे तर हे मला सर्वात जवळचं स्टेशन आहे रेल्वे स्टेशन. आणि जर मला मुंबईला किंवा गोवा या साईडला जायचं असेल तर आम्ही ट्रेन इथूनच पकडतो या स्टेशनवरून. आणि तुम्हाला सांगतो आपला जो जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा आहे त्याचा मेन पॉईंट म्हणजे सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन हे सेंटर पडतं. आणि इथून तुम्ही बाहेर पडलात ना की आपला ओरोस जो जिल्हा आहे, जिल्हा परिषद ZP office म्हणा किंवा आपलं जी काही जिल्ह्याची ऑफिसेस वगैरे आहेत सर्व, ती इथे तुम्हाला जवळच भेटतात. बाहेर ह्या रोडने आपण बाहेर पडलो की आपण राईट घेतला की आपल्याला ZP ऑफिसला जायला रोड आहे. आणि आपण लेफ्ट घेतला की आपल्याला कसाल मालवण हायवे भेटतो. आणि राईटवरून तुम्ही पुढे गेलात की तुम्हाला जो गोवा मुंबई गोवा हायवे आहे तो तिथून जायला भेटतं. तर असं हे आपलं इथलं सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे ते ओरोसमध्ये, ते इथे सेंटर पडतं. आणि हे सर्वांना म्हणजे सर्वांसाठी प्रवासासाठी एक नंबर स्टेशन आहे. तर थोडी खंत आहे या स्टेशनबद्दल अशी की ती म्हणजे इथून धावणाऱ्या ट्रेन ज्या आहेत त्या बऱ्याच आहेत, भरपूर ट्रेन आहेत आणि सिंधुदुर्गासाठी काही मोजक्याच ट्रेन थांबतात. जसे की मी आता तुम्हाला सांगणारच आहे, इथले रिक्षावाले पण सांगतील, ते इंटरव्ह्यूमध्ये बघूया, घेता आलं तर त्यांचा थोडासा इंटरव्ह्यू घेऊया, त्यांच्या काय प्रश्न असतील ते पण आपण बघूया, मग आपल्याला समजेल की इथे किती ट्रेन थांबतात किती नाही वगैरे. तर चला दाखवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक, हे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून जे काय मी व्हिडिओ टाकतो ते तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. तर चला दाखवतो स्टेशन तुम्हाला. तर हा जो रोड बघताय हा एकच रोड आहे, हा इथून आपण एंटर केला आहे आतमध्ये. आणि हे बघा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथे हे आपलं सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आणि हा इथे रिक्षा पार्किंग आहे. तिकडून समोरून बाहेर पण पडता येतं आपल्याला, ते पण रोड सांगतो तुम्हाला कुठे जातात. आणि हे बघा अशा प्रकारे इथे दुचाकी पार्किंग आहे, तिथे पुढे गेलात की फोर व्हीलर पार्किंग आहे. आणि हे अशा प्रकारे गार्डन वगैरे मस्तपैकी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे अशा प्रकारे गाड्या येतात, तिथे थांबतात आणि मग आपण आतमध्ये जातो. तर आतमध्ये जाऊया पहिल्यांदा. तर मी आता चाललो आहे आतमध्ये. खूप मस्त मला वाटतं ट्रेन आली आहे. तर माझ्या भावाची पण इथे रिक्षा असते, तुम्हाला सांगतो कुठे लावली आहे माहीत नाही. तर हे बघा, हे आता सर्व म्हणजे जो काय कार्यक्रम होता सकाळचा तो झालेला आहे आणि सर्व सेटअप काढलेला आहे त्यांनी. तर तुम्हाला काय तेवढं काय घ्यायचं नव्हतं म्हणून मी सकाळी आलो नाही. हे बघा, हे आमचे कलाकार सगळे रिक्षा चालक मालक सेवा संघटनेचे. हे बघा, हे सगळे पडव्यातले रिक्षावाले, <laughs> पडवे ग्रामस्थ. आणि एक कलाकार काय आमचो, होय. तर तुम्ही पाहू शकता समोर ट्रेन पण आलेली आहे स्टेशनमध्ये, बघा. तर चला आधी स्टेशन दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, इथे हे असं गार्डन दाखवलंय, बसण्यासाठी वगैरे सुविधा केलेली आहे. बाहेर जर गर्दी असेल तरी तुम्ही इथे बसू पण शकता. इथे सेल्फी पॉईंट वगैरे दाखवले आहेत. हे बघा सेल्फी पॉईंट वगैरे बनवले आहेत, म्हणजे तुम्ही सेल्फी वगैरे फोटो वगैरे घेण्यासाठी इच्छुक असाल, गार्डन बनवून दाखवलंय तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे, आणि खूप मस्त अशा प्रकारे हे डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला आहे.
फक्त तुम्ही जे म्हणजे इथून जे येणारे जाणारे पॅसेंजर आहेत त्यांना एवढीच विनंती असेल की इथे डस्टबिन वगैरे तुम्ही बघू शकता, डस्टबिन वगैरे ठेवलेले आहेत मित्रांनो, तुम्ही त्याचा कधी कधी वापर करत नाही. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही इतके चांगल्या गोष्टी आपल्यासाठी बनवल्या जातात तर त्या गोष्टींचा तुम्ही फायदा घ्या, पण त्याचा गैरफायदा घेऊ नका. म्हणजे काही गोष्टी अशा असतात की साफसफाई ठेवणं म्हणा किंवा तिथे जर तुम्हाला कचरा दिसत असेल तर तो उचलणं देखील आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. कारण आपण बऱ्याच वेळी आपण अशा गोष्टी आपणच म्हणतो की हे असं करायला पाहिजे होतं, ते तसं करायला पाहिजे होतं, पण आपणच स्वतःही त्या गोष्टी करत नाहीत, म्हणून असं म्हटलं मी. तर चला आतमध्ये जाऊया. हे बघा, हे इथून गेलात तुम्ही आतमध्ये की हे रेल्वे स्टेशन. तर तुम्हाला समोर दोन बोर्ड दिसतात, मुंबईच्या साईडला जाणारा आणि मंगळूरच्या साईडला जाणारा. मंगळूर म्हणजेच बँगलोर. तर हे बघा, हे इथे कॅन्टीन आहे आणि इथे थोडंसं हे व्हायचं आहे अजून, साफसफाई वगैरे चालू आहे त्यांची. आणि इथे तुम्ही बघू शकता हे तिकीट काउंटर वगैरे आहे, तिकीट घर. आणि इथून आपण आतमध्ये एंटर केलं की इथे ट्रेन लागतात समोरच. ही आता दादर मुंबई सावंतवाडी रेल्वे लागलेली आहे इथे. तर ही आता मुंबईला जाण्यासाठी आलेली आहे ट्रेन. तर मित्रांनो पाठी बघू शकता आपल्या दादर सावंतवाडी ही जी ट्रेन आहे ही पाठी आपल्या लागलेली आहे आपल्या सिंधुदुर्ग स्टेशनवरती. आणि तुम्हाला सांगतो, इकडून आता समोरून जी ट्रेन येते म्हणजे मुंबईवरून ट्रेन येते त्यासाठी सिग्नल लागले. तर दिवा पॅसेंजर ट्रेन ही समोरून येते आणि ती क्रॉसिंग झाल्यावरती मधल्या रूटला किंवा त्या साईडला जाणार आहे त्या प्लॅटफॉर्मला. तर 3 प्लॅटफॉर्म आहेत इथे, मधून जाणारी डायरेक्ट फास्ट ट्रेन असेल तर, आणि स्टॉप घेणारे 2 ट्रेन इथे थांबतात. म्हणजे एक 2 ट्रॅक आहेत आपल्या इथे. तर हे सिंधुदुर्ग स्टेशन अशा प्रकारे आहे. आणि आता ही ट्रेन म्हणजे समोरून येणारी दिवा आली, इथे दिवा ट्रेन आली की ही दादर सावंतवाडी ही ट्रेन सुटणार आहे मुंबईसाठी. तर दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळात. तरी बघा मित्रांनो, आता मी इथे थांबलो होतो आणि ही आहे पुणा एक्सप्रेस आणि आपल्याला न्यू सबस्क्रायबर देखील भेटलेत. तर यांनी आता आपल्या चॅनलचं नाव विचारून आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील केले. तर ही आहे पुणा एक्सप्रेस, तर ही पुण्याला जाते आणि आपली ही दादर लागली आहे सावंतवाडी. आणि आता समोरून येते ती दिवा पॅसेंजर येते, तर दिवा पॅसेंजर त्या ट्रॅकला लागणार आहे, म्हणजे तिसऱ्या ट्रॅकला. ते बघा, हे चाललेत पुण्याला. पुण्याला चाललात? पुण्यासाठी. बघू शकता समोर दिवा आलेली आहे, हे बघा दिवा ट्रेन आलेली आहे. आणि आता थोड्याच वेळात आपली ही दादर ही किंवा ही ट्रेन पुणा किंवा दादर ही सुटणार आहे, सावंतवाडी दादर ट्रेन. बघूया आता कुठली ट्रेन सुटते ती.
बघा अशा प्रकारे दिवा येते आतमध्ये. तर तिन्ही ट्रॅक फुल झालेत आता. हे आपले स्टेशन बघा, संध्याकाळचा व्ह्यू आहे मस्त पैकी. तर ही पुणा एक्सप्रेस सुटली आहे आता आपल्या स्टेशनवरून. आणि हे रिस्की आहे बघा, हे बघा. <laughs> पण यांच्याकडे पर्याय नव्हता, कारण ही मध्येच लागली गाडी पुणा एक्सप्रेस, त्याच्यामुळे चढलेत. चला तुमचा प्रवास शुभ हो. तरी आता आपल्या सिंधुदुर्ग स्टेशनवरून सुटलेली आहे आणि पलीकडच्या साईडला दिवा आहे, दिवा ट्रेन आहे. हा हे बघा, शक्यतो असं दरवाजावर नका राहू, तुम्हाला देखील मी सांगतोय, आतच राहा आणि प्रवास सुखाचा करा. तर मित्रांनो फायनली मी बराच वेळ झाला इथे उभा आहे. आपली दादर सावंतवाडी ही जी ट्रेन जी 6:15 ते 6:30च्या दरम्यान इथे आपल्या सिंधुदुर्ग स्टेशनवरती आली होती, ते अजूनपर्यंत म्हणजे आता वाजलेत बघा 7:15 वाजलेत, तुम्हाला दिसतात की नाही माहीत नाही, 7:15 वाजलेत, सॉरी 7:30 वाजत आलेत. आणि समोरून क्रॉसिंग लागलेली 2-3 ट्रेनचं, ते समोर येते आपली मांडवी. आणि ही जेव्हा ट्रेन जाणार त्यावेळी आपली ही दादर सावंतवाडी ही ट्रेन सुटणार आहे. तरी बघा ही आता आली आहे आपली मांडवी मुंबईवरून. तर या ट्रेनमुळेच ह्या ट्रेनला थांबवलेलं होतं. पण आपल्या कोकणात मित्रांनो हाच एक विषय खूप मोठा आहे, ट्रेन वेळावर सुटत नाहीत आणि वेळावर पोचत नाही. बघा हे. अरे बघा, बाय. चला आता आपण निघूया. जो सीन पाहिजे होता तो आपल्याला भेटलेला आहे. काळोख झाला नाही तर मजा आली असते अजून बघायला हाच सीन. उद्घाटन वगैरे होऊन गेलं, पण मला ते रेकॉर्ड करायचं नव्हतं. मला हा जो व्हिडिओ होता आपल्या रेल्वे स्टेशनचा तो करायचा होता, म्हणजे कसं झालंय काय झालंय हे दाखवायचं होतं. ते उद्घाटन वगैरे ते काय सर्वांनी बघितलंच, आपल्या न्यूज चॅनलवर वगैरे आलंच, पण मला हे आपल्या ट्रेन्स वगैरे दाखवायचे होत्या थोडक्यात, तर मी त्यासाठी आलेलो. पण माझा वेळ आणि ट्रेनचा वेळ अलगच आहे, म्हणजे रात्र झाली, नाहीतर मस्त दिसलं असतं आपल्याला सर्व. तर ती बघा, ती पुढे चालली आपली मांडवी. दोन्ही ट्रेन एकाच वेळी निघाल्या इथून. मित्रांनो हे बघा, हे आपलं स्टेशन सिंधुदुर्ग स्टेशन. आणि हे असं तर इथले रिक्षा वगैरे असतं, त्यांचे भाड्या सर असतात रिक्षा वगैरे घेऊन. तर आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. आपलं तर स्टेशन झालेलं आहे सिंधुदुर्ग स्टेशन, तर एकदम चांगलाच झालेला, म्हणजे स्वच्छ वगैरे झालेला. फक्त लोकांनी त्याची काळजी आता घेऊची आहे पुढे, बरोबर ना? आणि तुमका म्हणजे काय बदल हवे असतील किंवा काय त्याच्यात थोडीशी बदल म्हणजे तुमच्या रोजीरोटीसाठी किंवा आपल्या स्टेशनसाठी ट्रेन थांबण्यासाठी किंवा काय असे तुमचे जे काय प्रश्न असतील त्याच्याबद्दल आवश्यकता, ते तुम्ही फक्त जरा माका थोडक्यात म्हणजे सांगा, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून दे लोकांका.
नमस्कार, मी एक रिक्षा व्यावसायिक या ठिकाणी पडवे गावचा दादा गावडे.
मोठा. हां.
दादा गावडे, पडवे गावचा रिक्षा व्यावसायिक म्हणून या ठिकाणी मी रिक्षा व्यवसाय करतो. आणि या ठिकाणी आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचं रेल्वे स्टेशन याचा आज लोकार्पण सोहळा पार पडला. हे खूप कौतुकास्पद हे काम झालेलं आहे आणि खूप छान असं वाटतं की या ठिकाणी लोकांच्या मनातलं एक स्टेशन पाहायला मिळतं आहे. तर मला वाटतं की या ठिकाणी हे स्टेशन झालं, परंतु या ठिकाणी ज्या अत्यावश्यक सुविधा आहेत त्या होणे गरजेचे आहेत. कारण होणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी जे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हे एकमेव मध्यवर्ती ठिकाण आहे आणि या मध्यवर्ती ठिकाण असल्याकारणाने या ठिकाणी SP office असेल, मुख्यालय असेल किंवा सिव्हिल हॉस्पिटल, जिल्हा रुग्णालय असेल, जिल्हा कोर्ट असेल, जिल्हा परिषद असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल, असे जे जिल्हाधिकारी कार्यालय वगैरे हे जे सर्व या ऑफिस आहेत, मेडिकल कॉलेज आहेत, MITMचे कॉलेज आहेत, नर्सिंग कॉलेज आहेत, अशा प्रकारचे या ठिकाणी खूप शैक्षणिकदृष्ट्या किंवा आपल्या ऑफिशियली कामांसाठी लोकांना ये जा करावी लागते.
बरोबर. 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 बरोबर.
आणि या ठिकाणी पाहता एक 2 ते 3च गाडी या ठिकाणी थांबवली जातात. थांबा आहे एक कोकण कन्या आणि तुतारी आणि दुपारची एक मांडवी आणि एक
दिवा पॅसेंजर. दिवा पॅसेंजर.
दिवा पॅसेंजर आहे. अशा 4च गाड्यांचा या ठिकाणी थांबा आहे आठवड्यामध्ये. प्रति दिवशी 2 दिवसातनं फक्त 4च गाड्या थांबतात. आणि मला वाटतं की या ठिकाणी लोकांना अधिकारी वर्ग आहेत किंवा लोक मुंबईवरून ये जा करून आपल्या ऑफिशियली कामं करत असतात, त्यांच्यासाठी या ठिकाणी एक फास्ट ज्या गाड्या आहेत, एक जनशताब्दी असेल, मेंगलोर एक्सप्रेस असेल किंवा मत्स्यगंधा एक्सप्रेस, अशा ज्या गाड्या आहेत या ठिकाणी थांबणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर. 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 बरोबर.
कारण या ठिकाणी सर्रास अधिकारी वर्ग या ठिकाणी ये जा करत असतो आणि त्यांना एक कणकवली किंवा कुडाळ या ठिकाणी लांबून प्रवास करून परत आपल्या ऑफिसपर्यंत पोहोचावं लागतं आणि त्यामुळे लोकांचे खूप धावपळ आणखी धावपळ होते.
बरोबर. बरोबर. खूप लांब होतं.
मला असं वाटतं की या ठिकाणी थांबल्या या गाड्या जर काय फास्ट ट्रेन थांबतील तर ते लोकांच्या सोयीस्कर होईल आणि लोकांना ये जा करण्यासाठी किंवा अधिकारी वर्गांसाठी सुद्धा चांगल्या फायद्याचं होईल. अधिक लोक मुंबईवरून ये जा करून आपल्या गावच्या जमिनीची कामं असतील किंवा काही शासकीय कामं असतील, इथे जात पडताळणीचं सुद्धा ऑफिस आहे, त्यासाठी लोकांना खूप ये जा करावं लागतं, मग त्यासाठी सुद्धा लोकांचा खूप फायदा होईल असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर.
म्हणून त्या ठिकाणी त्या फास्ट ट्रेन थांबणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचा विषय म्हणजे आज हे स्टेशन सिंधुदुर्ग_रेल्वे_स्टेशन हे ज्या गाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे त्या गाव ग्रामपंचायतीचा कुठेही उल्लेख दिसत नाही.
बरोबर.
तर मला वाटतं की ज्या गाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे जेणेकरून रानबांबोळी, मग त्या गावाचा कुठेतरी या रेल्वे स्टेशनच्या नावाच्या ठिकाणी उल्लेख असावा, कारण जेणेकरून ज्या गाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत बसतं त्या गावाचा कुठेतरी नाव असावं असं मला असं काय बाकी सर्वांनाही वाटतं की ज्या गावामध्ये जे रेल्वे स्टेशन आहे, आहे सिंधुदुर्ग जिल्हा रेल्वे स्टेशन मान्य आहे, पण त्या ज्या गावामध्ये आहे त्या गावाचं नाव कुठेतरी उल्लेख असावा असं मला वाटतं.
उल्लेख असावा. बरोबर. बरोबर.
आणि या ठिकाणी हे जे काम केलं आहे त्याबद्दल आम्ही सर्व जे काही पदाधिकारी आहेत त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो, त्यांचं खूप कौतुक करण्यासारखं हे काम झालेलं आहे असं आम्ही तुम्हाला सांगतो आणि इथे थांबतो.
बरोबर आहे. आणि आतमध्ये तुम्हाला आणखीन म्हणजे प्लॅटफॉर्म आता बाहेरची जी हे झालेली आहे सुशोभीकरण
आता प्लॅटफॉर्म आता हे बाहेरचं खूप सुंदर झालं आहे, पण आतमध्ये जे काही 1 नंबर प्लॅटफॉर्म असेल किंवा 2 नंबर प्लॅटफॉर्म असेल, आता पावसाळा चालू झाल्यानंतर 2 नंबर प्लॅटफॉर्मला जर काही गाडी लागली तर त्या ठिकाणी लोकांना असे पावसाच्या वेळी पूर्ण जाण्या येण्यासाठी किंवा त्या ठिकाणी आश्रय घेण्यासाठी खूप
जाण्या येण्यासाठी. बरोबर.
गैरसोय आहे, हो
पराकाष्ठा करावी लागते, कुठेतरी ब्रिजच्या खाली लपावं लागतं, नाही तर कुठे ते एका शेडमध्ये गर्दी करून राहावं.
बरोबर,
मग त्या ठिकाणी ते एक पत्रा शेड होणं गरजेचे आहे.
ती शेड होणे गरजे, बरोबर, पत्रा शेड होणे,
त्याशिवाय त्या ठिकाणी जे काय गवत वगैरे वाढत असतं, वारंवार काय ग्रास कटर मग होणार, मग त्या ठिकाणी शेड पत्रा शेड उभारून त्या ठिकाणी एक लादी प्लॅटफॉर्म करणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरोबर बरोबर, हो बरोबर,
आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जो काही तिकीट कोटा असतो तो म्हणजे इथे रिझर्वेशन जे असते त्या मला वाटतं कोरोना काळापासून या ठिकाणी रिझर्वेशन मिळत नाही आणि तो तात्काळ चालू करावा. आणि याच्यावरती हे जे काही आपण तुमच्याकडे प्रश्न मांडलेले आहेत या तुमच्या माध्यमातून, ते चॅनलच्या माध्यमातून, ते मला वाटतं की त्याचा कुठे ते शासनाने विचार करावा असं मला वाटतं.
बरोबर, चॅनलच्या माध्यमातून विचार करा, बरोबर, Thank you. तर चला तर मित्रांनो, आता मी चाललो आहे घरी जायला, कारण खूप वेळ झाला आहे, इथेच आहे आणि व्हिडिओ वगैरेच बनवत होतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट्स करायला विसरू नका हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye, धन्यवाद. तर मित्रांनो मी आता आहे बघा, हे आहे कॅन्टीन आहे. तर ह्या कॅन्टीनमध्ये ना म्हणजे माझा भाऊ जो आहे निलेश नलावडे, लक्ष्मण नलावडे थोडक्यात त्याचं नाव, आणि तो इथे काम देखील करतो ह्या स्टेशनवरती, म्हणजे या कॅन्टीनमध्ये, आणि त्याची रिक्षा पण आहे, तर रिक्षा पण चालवतो आणि ते इथे वडापाव वगैरे देण्याचं वगैरे काम पण करतो. तर बघा इथे आहे हे आपलं सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनचं कॅन्टीन. चला आपण एंटर करताना तर पाहिलं की स्टेशनमध्ये एंटर करताना कसं कसं केलं आहे सर्वजण, आणि जाताना आता एक्झिट बघूया. तर हे बघा हे स्टेशन आहे आणि इथून आपला एक्झिट पॉईंट आहे. आपण हे इथून बाहेर पडतो समोर अशा प्रकारे. ते सुस्वागतम लिहिलं आहे, सो welcome वगैरे, सॉरी. बघा मित्रांनो, तर अशा प्रकारे आपला व्ह्यू आहे रात्रीचा. हे सगळे आमच्या ओळखीचे आहेत. हे बघा आता यांचा गाडी इली म्हणजे यांचे आता हे चालले एक एक पॅसेंजर घेऊन, सगळे रिक्षा ड्रायव्हर वगैरे.
हे बघा, हे आमच्या पडवे गावचे दादा गावडे, हे सगळेजण ओळखीचेच आहेत. ए दादा काय दादा गेलो. होय, सगळेच जण.